मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे फक्त सत्तेचा खेळ नाही. हे एक नाट्यगृह आहे जिथं प्रत्येक पात्राची एंट्री आणि एक्झिट ठरलेली असते. कोणी शांततेत बसतं, कोणी वाद उकरून काढतं आणि कोणी आपला मुद्दा स्फोटासारखा टाकून सगळं वातावरण तापवतं. आता असंच काहीसं घडलंय महाराष्ट्राच्या राजकारणात. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते Ramdas Kadam यांनी काही विधानं करून राजकीय समुद्रात वादळ उठवलं. काही दिवसांपूर्वी शिवसेनेच्या दसरा मेळाव्यात Ramdas Kadam यांनी एक विधान केलं. ते म्हणाले, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या निधनानंतर त्यांच्या हाताचे ठसे का घेतले गेले? हे बोलणं म्हणजे राजकीय क्षेत्रात बॉम्ब टाकल्यासारखं होतं. संपूर्ण राज्यात चर्चा सुरू झाली. हे काय बोलले कदम? उद्धव ठाकरेंच्या विरोधात एवढं थेट बोलणं म्हणजे राजकारण आहे का? सगळीकडे एकच चर्चा, रामदास कदमांनी जे आरोप केलेत ते खरे आहेत का खोटे? आणि इथंच सुरू झाला एक नवीन वादाचा अध्याय. या विधानानंतर Uddhav Thackeray गटाचे आमदार Anil Parab पुढे आले. ते म्हणाले, रामदास कदमांनी मर्यादा ओलांडली आहे. हे बाळासाहेबांच्या स्मृतीवर चिखलफेक आहे. यासाठी आम्ही अब्रू नुकसानीचा दावा दाखल करू. परब यांनी हे बोलल्यावर शिवसेनेच्या Uddhav Thackeray गटात ऊर्जा निर्माण झाली. पक्षातील कार्यकर्ते म्हणू लागले, जुने शिवसैनिक असले तरी असं बोलणं आम्ही सहन करणार नाही. आणि या राजकीय गदारोळात शिंदे गटातील काही नेत्यांनी कदमांच्या पाठीशी उभं राहत वाद अधिकच तापवला. वाद केवळ बाळासाहेबांच्या ठशांपुरता थांबला नाही. Ramdas Kadam यांनी आणखी एक आरोप केला. ते म्हणाले, झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्पात मोठा गैरव्यवहार झालाय आणि त्यामागे Anil Parab आणि संजय कदम यांचा हात आहे. हे ऐकल्यावर ठाकरेंच्या गोटात पुन्हा खळबळ उडाली, कारण झोपडपट्टी प्रकल्प म्हणजे हजारो लोकांच्या आयुष्याचा प्रश्न. संजय कदम स्थानिक नेते, ते पुढे आले आणि म्हणाले, कदमांनी जे काही बोललं ते खोटं आणि दिशाभूल करणार आहे. त्यांनी सांगितलं, आम्ही 2016 ते 2019 दरम्यान झोपडपट्टी धारकांना भाडं दिलं, DHFLनं लोन दिलं, पण कंपनी अडचणीत आली म्हणून प्रकल्प थांबला. हायकोर्टानं आम्हाला थकीत भाडं देण्याचे आदेश दिले. त्यांनी पुढे आणखी खुलासा केला. Ramdas Kadam सांगतात 8000 झोपडपट्टीधारक, पण तो आकडा खोटा आहे. काही लोकांनी भाडं घेऊनच जागा सोडली. या सगळ्या स्पष्टीकरणानंतर संजय कदम यांनी थेट इशारा दिला, आम्हीही मानहानीचा दावा दाखल करणार आहोत. आता इथं गोष्ट आली टांगत्या तलवारीवर. एकीकडे Anil Parab म्हणतायत अब्रू नुकसानीचा दावा दाखल करू, दुसरीकडे संजय कदम म्हणतायत आमच्याकडे पुरावे आहेत, आम्हीही कारवाई करू. आणि मध्ये अडकलेत Ramdas Kadam, ज्यांनी आपला राजकीय पत्ता जरा जास्तच उघड केला. त्यांनी काही दिवस शांतता घेतली, पण माफी मागितली नाही. म्हणजे वाद अजून संपलेला नाही. थोडं मागं जाऊया. Ramdas Kadam आणि Anil Parab यांचं नातं म्हणजे राजकीय शत्रुत्वाचं बेस्ट उदाहरण आहे. परब हे उद्धव ठाकरेंचे विश्वासू आहेत आणि कदम हे आता शिंदे गटातील मोठे नेते. जेव्हा परब यांनी पत्रकार परिषद घेतली तेव्हा त्यांनी योगेश कदम, जे Ramdas Kadam यांचे पुत्र आहेत, त्यांच्यावर गंभीर आरोप केले. योगेश कदम हे महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री आहेत.
Anil Parab म्हणाले, योगेश कदम यांनी निलेश घायवळचा भाऊ सचिन घायवळ याला शस्त्र परवाना दिला. हा गंभीर प्रकार आहे. मुख्यमंत्र्यांनी आणि राज्याच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी यावर कारवाई करावी आणि कदम यांचा राजीनामा घ्यावा. हे विधान म्हणजे पाण्यात दगड टाकल्यासारखं होतं. लाटा उठल्या आणि वाद उफाळला. पण Ramdas Kadam सुद्धा एवढ्यावर शांत बसणारे नव्हते. त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि थेट म्हणाले, परब म्हणतात त्यांचा केबलचा व्यवसाय, पण त्यांनी किती बोगस कंपन्या काढल्या हे सांगा. वडील, पत्नी, भाऊ, मुलगी सगळ्यांच्या नावावर कंपन्या आणि मग आम्हाला शिकवायला येतात. ते पुढे म्हणाले, माझ्या मुलाला योगेश कदम यांना मागच्या काही वर्षांपासून टार्गेट केलं जातं. खेडमध्ये Anil Parab यांनी राष्ट्रवादीच्या माजी आमदाराला पाठिंबा दिला. Uddhav Thackeray ना भेटून परबांनी आमच्या विरोधात तक्रार केली, पण आता योगेश मंत्री झालेत म्हणून परब यांच्या पोटात दुखतंय. हे शब्द ऐकताच परबांच्या समर्थकांमध्ये संताप उसळला आणि ठाकरे गटानं पुन्हा एकदा पलटवाराची तयारी सुरू केली. तळकोकण म्हणजे शिवसेनेचा पारंपरिक गड. इथं बाळासाहेबांची छबी अजूनही लोकांच्या मनात कोरलेली आहे. या प्रदेशात जेव्हा कदम काही बोलतात तेव्हा त्याचा राजकीय परिणाम होतोच आणि म्हणूनच त्यांच्या प्रत्येक विधानाचं वजन असतं. पण यावेळेस त्यांनी जे काही बोललं ते केवळ ठाकरे गटावर नव्हतं, तर बाळासाहेबांच्या वारसावर प्रश्नचिन्ह होतं. आणि बाळासाहेबांचं नाव घेतलं की राजकीय शिस्त विसरली जाते, भावना ओसंडून वाहतात. राजकारणात शब्दांचेही दर असतात. एक चुकीचं वाक्य आणि कोर्टात फाईल उघडते. जर परब आणि संजय कदम यांनी खरंच खटला दाखल केला तर रामदास कदमांना कोर्टात उत्तर द्यावं लागेल. त्यांच्या प्रत्येक विधानाचा अर्थ, त्यांच्या प्रत्येक विधानाचा संदर्भ, प्रत्येक विधानाचा हेतू विचारावा लागेल. आणि जर पुरावे मिळाले नाहीत तर मानहानीचा दावा त्यांच्या कारकिर्दीत मोठा धक्का ठरू शकतो. पण जर ते पुरावे दाखवू शकले तर उलट ठाकरे गटालाच अडचण येऊ शकते. काही राजकीय निरीक्षक म्हणतात रामदास कदमांचं हे विधान भावनिक होतं, राजकीय नव्हतं. तर काही जणांचं म्हणणं आहे ही एक नीट आखलेली राजकारणाची रणनीती आहे. राज्याच्या राजकारणात ठाकरे आणि शिंदे यांच्या लढाईत नवीन मुद्दा आणायचा हा प्रयत्न आहे. कारण लक्षात घ्या, हे सगळं तेव्हाच घडतंय जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्यात आणि प्रत्येक पक्षाला हेच हवंय, लोकांचं लक्ष स्वतःकडे वळवायचं. म्हणूनच काही राजकारणातील जाणकार लोक असं म्हणतात की हे सगळं निवडणुकीचं प्रशिक्षण आहे. निवडणुकीच्या तोंडावर हे जे काय होतंय हे सगळं ठरवून करण्यात आलेलं आहे. मग या सगळ्यामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न आहे, जनता कोणावर विश्वास ठेवेल? या महाराष्ट्रातली सर्वसामान्य जनता, या महाराष्ट्रातला मराठी माणूस नेमका कोणावरती विश्वास ठेवेल? एकीकडे ठाकरे गट म्हणतो हे सगळं बाळासाहेबांवरती टीका आहे, तर दुसरीकडे शिंदे गटाचं म्हणणं आहे आम्ही सत्य सांगतोय, आम्ही खरं बोलत आहोत. पण जनतेच्या मनात आता प्रश्न आहे, राजकारणी एकमेकांवर चिखलफेक करतायत, मग आमचं काय? झोपडपट्टीतल्या लोकांना अजून घर नाही, प्रकल्प अडकलेत, भाडं थकीत आहे आणि सगळे एकमेकांवर आरोप करतायत.
राजकारणात कोण कधी कुठं उभं राहील हे कुणीही सांगू शकत नाही. आज ज्यांच्यावर तलवार आहे ते उद्या कोर्टात निर्दोष ठरतात आणि जे आरोप करतात तेच कधी आरोपी बनतात. Ramdas कदमांवर सध्या अब्रूनुकसानीची तलवार टांगलेली आहे, पण हा शेवट नाही, ही तर नव्या राजकीय खेळीची सुरुवात आहे. राजकारणातील हा खेळ अजून संपलेला नाही. पुढं कोण पुढचं पाऊल टाकतं, कोण मागे हटतं हे खरंच बघणं महाराष्ट्रासाठी महत्त्वाचं आहे. म्हणून Maharashtra Varta पाहत राहा, कारण आम्ही सांगतो जे इतर लपवतात ते आम्ही उघड करतो. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.